इंदिरागांधी आणि आणीबाणीः एक काळा अध्याय. भारताच्या इतिहासातील एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर हा काळ आणीबाणीच्या नावाने कायमचा कुप्रसिद्ध आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी जाहीर केली. यामागील कारण म्हणजे इंदिरा गांधी यांच्याविरुद्ध अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निकाल, ज्याने त्यांचे लोकसभेचे निवडणूक विजय रद्द ठरवला होता. भारतीय संविधानात कलम तीनशे बावन्न अंतर्गत आणीबाणी जाहीर करण्याची तरतूद आहे, परंतु ती राष्ट्रीय सुरक्षेला धोका, उदाहरणार्थ युद्ध, बाह्य आक्रमण किंवा सशस्त्र बंड असल्यासच लागू करता येते. मात्र एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीचा आधार अंतर्गत अशांतता असा होता, जो अत्यंत अस्पष्ट आणि संदिग्ध होता. संविधान तज्ज्ञांचे मत आहे की ही आणीबाणी राजकीय हेतूंसाठी लादली गेली, ज्यामुळे ती संविधानाच्या मूळ भावनेच्या विरुद्ध होती. संविधानिक हक्कांचे निलंबन. आणीबाणीमुळे कलम एकोणीस अंतर्गत मिळणारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि मूलभूत हक्क निलंबित करण्यात आले. नागरिकांना कोणत्याही कारणास्तव अटक करता येऊ शकत होती आणि न्यायालयात आव्हान देण्याचा अधिकारही काढून घेण्यात आला होता. बेचाळीसावी घटनादुरुस्ती. या काळात इंदिरा गांधी सरकारने बेचाळीसावी घटनादुरुस्ती आणली, ज्याने संसदेचे अधिकार वाढवले आणि न्यायालयाचे काही अधिकार कमी केले, ज्यामुळे संविधानाच्या मूलभूत संरचनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. प्रेसवर निर्बंध. वृत्तपत्रकांना सेन्सॉरशिप लागू झाली. बातम्या छापण्यापूर्वी सरकारची परवानगी घ्यावी लागत होती, जे लोकशाहीच्या मूळ तत्वांविरुद्ध होते. आणीबाणीच्या काळात सामान्य नागरिकांना अनेक संकटांना सामोरे जावे लागले. नागरी हक्कांचा भंग. हजारो राजकीय कार्यकर्ते, पत्रकार आणि सामान्य नागरिकांना एम I S A अंतर्गत कोणत्याही कारणाशिवाय अटक करण्यात आले. यात जयप्रकाश नारायण, मोरारजी देसाई आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या नेत्यांचा समावेश होता. जबरदस्तीने नसबंदी. संजय गांधी यांच्या नेतृत्वाखाली नसबंदीचा कार्यक्रम आक्रमकपणे राबवला गेला. गरिबांना आणि सामान्य जनतेला जबरदस्तीने नसबंदी करावी लागली, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला. आर्थिक आणि सामाजिक दबाव. सरकारी यंत्रणांचा गैरवापर करून विरोधकांना लक्ष्य केले गेले. सामान्य जनतेला सरकारी धोरणांविरुद्ध बोलण्याची भीती वाटू लागली. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आणीबाणी उठवण्यात आली आणि त्यानंतर झालेल्या निवडणुकीत इंदिरा गांधी यांच्या काँग्रेस पक्षाचा दारुण पराभव झाला.
जनता पक्ष सत्तेत आला आणि हा काळ भारतीय लोकशाहीच्या लवचिकतेचा पुरावा ठरला. मात्र आणीबाणीने लोकशाहीच्या मर्यादा आणि संविधानाच्या गैरवापराची शक्यता उघड केली. यातून शिकण्यासारखा धडा म्हणजे लोकशाही टिकवण्यासाठी नागरिकांचे हक्क आणि स्वातंत्र्य यांचे रक्षण करणे किती महत्त्वाचे आहे. आणीबाणीचा हा काळ भारतीय इतिहासातील एक काळा अध्याय आहे, ज्याने लोकशाहीच्या मूल्यांची किंमत अधोरेखित केली. संविधानाचा वापर नेहमीच लोकांच्या हितासाठी व्हावा, यासाठी सतत जागरूक राहणे गरजेचे आहे.